आपली अनेक दिवसापासून मागणी होती, त्यासाठी आपण उपोषणसुद्धा केलं होतं का मंचर शहरात जी काही विकास कामं झालीत त्या विकास कामाचे बोर्ड लावण्यात यावे. आज या ठिकाणी जो बोर्ड लागला आहे तो बोर्ड आहे देवकी प्लाझा रस्त्याच्या दुतर्फा ते डॉक्टर खुडेपर्यंत पेविंग ब्लॉक बसवणे, तीन लाख त्र्याऐंशी हजार आठशे एक्कावन्न रुपयाचं हे काम आहे. पण आज इथल्या नागरिकांचा मला फोन आला आणि असं निदर्शनास आले का सव्वाशे मीटरचं असणारं एकूण काम पण प्रत्यक्षात फक्त चाळीस ते पन्नास मीटरच काम झाले. या कामामध्ये साधारण एक सव्वाशे मीटर काम अपेक्षित होतं. त्याला काय रस्त्याच्या दुतर्फा किती ब्लॉक लागले असते आपल्याला माहिती नाही, पण प्रत्यक्षात जर आपण इथं पाहिलं तर साधारण एक छत्तीसशे ब्लॉक बसवण्यात आलेले. आपण जर मी आता जे ब्लॉकच्या काय मॅन्युफॅक्चरिंग आपल्याच गावातली मुलं आहेत त्यांना फोन केला होता का हा एक ब्लॉक केवढ्याला बसतो, तर हा एक ब्लॉक साधारण आठ रुपयाला ब्लॉक बसतो. त्या ब्लॉकच्या खाली मला वाटतं पी सी सी केलं असेल आणि कस टाकली असेल. हे साधारण एक ब्लॉक बसवायला अजून एक दहा ते पंधरा रुपये खर्च असा अपेक्षित आहे. म्हणजे एक ब्लॉक ब्लॉक बसवायला अठरा ते पंचवीस रुपयाच्या आसपास हा खर्च येणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षात बसवलेले गेलेले छत्तीसशे ब्लॉक, नुसती ब्लॉकची जर किंमत काढली तर ती अठ्ठावीस हजार रुपयाच्या आसपास होते आणि बसवायचा खर्च आपण अजून धरू एक पन्नास साठ हजार रुपये. म्हणजे रक्कम लिहिलेली आहे तीन लाख त्र्याऐंशी हजार आठशे एक्कावन्न रुपये आणि प्रत्यक्षात काम झालं आहे ऐंशी ते नव्वद हजाराचं. माझ्या मंचरच्या सर्व नागरिकांना हात जोडून विनंती आहे का हे बोर्ड त्यासाठीच लावण्यात आले आलेले होते. तुम्ही या कामामध्ये सतर्क व्हा, ह्या अशा झालेल्या कामाचं ऑडिट का होऊ नये अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि आत्ता जो एक आपला पाय महत्त्वाचा मुद्दा होता का आम्हाला याचं फील घेऊ द्या. आज इथल्या नागरिकांनी खरं फील घेतलं आहे का त्यांचं एक पाऊल असं टाकलं तर शंभर शंभर रुपयाच्या ब्लॉकवर त्यांचं एक एक पाऊल पडतंय. म्हणजे नगरपंचायत प्रशासन किती म्हणजे काय म्हणतो आपण रेड कार्पेट आथरल्यासारखं यांचं काम आहे. खरंच गोविंद जाधव साहेब आणि पवार साहेब, तुमच्या आणि जे काय ठेकेदार आहेत किंवा त्यांचे आका आहेत, तुमच्या कामाला खरंच मनापासून सलाम आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.